आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
आज उमदी तालुका जत येथे उमदी पोलीस स्टेशनच्या नवीन निवासी इमारतीच्या बांधकामाचा भूमिपूजन समारंभ अत्यंत उत्साहात पार पडला. हा समारंभ महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री चंद्रकांत दादा पाटील व प्रमुख उपस्थितीत भूमिपूजन करण्यात आले. यावेळी माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक माननीय कल्पना बारवकर, पोलीस उपअधीक्षक श्री सुनील साळुंखे, पोलीस निरीक्षक श्री संदीप कोळेकर व पोलीस उपनिरीक्षक श्री संदीप कांबळे या सर्व अधिकारी वर्गाची उपस्थिती होती. कार्यक्रमास बालगाव आश्रमचे मठाधिपती डॉक्टर अमृतानंद स्वामीजी, भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी सर, युवा नेते संजय तेली तसेच सरपंच, उपसरपंच व परिसरातील सर्व मान्यवर अधिकारी वर्ग, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम पोलीस विभागाच्या सुविधांसाठी अत्यंत आवश्यक असून त्यामार्फत कार्यक्षमता वाढण्यास आणि पोलिसांच्या निवासी समस्यांचे समाधान होण्यास निश्चितच मदत होणार आहे.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.